रामकृष्ण हरी. माझ्या ड्रायव्हर भावांनो आणि माझ्या वहिनींनो, तुम्ही हा व्हिडिओ आधी बघा.
काही ड्रायव्हर लोकांचं किती अवघड असेल नाही? ते बाहेर एक गाडी चालवतात, त्यांची बायको बाहेर दोन गाडी चालवत असेल.
पाहिलं, आज दिवसभर या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हिनं एका ड्रायव्हर भावाच्या फॅमिलीला, तिच्या अस्मितेला हात घातला. हिनं काय परिस्थितीमध्ये त्यांचं कार्य करत असतात, घरातलं त्यांचं शुभ कार्य असू दे, जेवताना तोंडातला घास सुद्धा त्यांना खाली टाकावं लागतं आणि फोन आला की गाडी घेऊन जावं लागतं. कोरोनाच्या काळात प्रेत उचलायला कोण नव्हती, त्यावेळेस माझ्या या ड्रायव्हर भावांनीच मदत केली. कारण मी हे माझ्या डोळ्यांनी बघितले, कारण माझा पण भाऊ ड्रायव्हर आहे आणि त्याची बायको त्याला फोन करून का विचारते की बाबा तू जेवलायस का, कुठे आहेस हे, तर त्या प्रेमापोटी. कारण ड्रायव्हर घरातून निघताना संध्याकाळी सुखरूप परत परत येईल का नाही याची शाश्वती नसते, फक्त त्या त्या प्रेमापोटी बायको चौकशी करत असते. पण एक लक्षात ठेव, माझा ड्रायव्हर भाऊ आहे म्हणून आज तू तिथं घर घरी बसून खातेस तरी. कोरोनाच्या काळात जर यांनी व्यवस्थित कार्य पार पाडले नसते तर उपाशी मारायची वेळ आली असती, मडे जळाली नसती. आणि ही नालायक बाई माझ्या ड्रायव्हर भावांना आणि माझ्या वहिनींना उद्देशून ही बोलतीये, हिला लाज कशी वाटली नाही? माझ्या ड्रायव्हर भावांना हात जोडून विनंती आहे, हिचा जाहीर निषेध न करता हिला धडा शिकवला पाहिजे. ही जिथं असेल ना तिथं मला पण बोलवा, नाही हिच्या झिपरीला कांदा बांधला ना तर एका ड्रायव्हरची बहीण नाही सांगणार मी.